श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1879व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण षष्ठी, मंगळवार दिनांक 17 जून 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 18/2/1995 बैठक क्रमांक 181. परमपूज्य महाराजांनी जानेवारी 1995 मध्ये मुंबई भेटीत भक्तांशी केलेले हितगुज भाग 33. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज करताना पुढे म्हणतात, समाजात कुठेही गेले तरी चातुर्वर्ण हा पाहायला सापडतो. अर्थात चातुर्वर्ण हा प्रत्येक समाजाच्या गरजेप्रमाणेच ठरून जातो व निरनिराळे कामेही समाजातील ते ते घटक करीत असतात. भारतात चातुर्वर्णाची फार चर्चा होऊन राजकारणी लोकांनी त्याचा स्वार्थासाठी फायदा करून घेतला आहे. आपल्याकडे शीख, क्षत्रिय, शाक्य, गाणपत्य असे काही पंथ आहेत की त्यांच्या रक्तात मूळतः तमोगुण दिसून येत असतो. त्यामुळे ते सदैव देशरक्षणासाठी शूरतेची कामे करीत असतात. बुद्धिमत्तेने हुशार असलेला वर्ग अभ्यास करून विद्यादानाचे कार्य करताना दिसतो. देशातील सर्व व्यवहार योग्यपणे चालू राहण्यासाठी सर्व गुणांची माणसे लागतच असतात. सर्व तमोगुणांची किंवा सर्व सात्विक गुणांचीच माणसे केवळ एकत्र जमली तर व्यवहार चालणे कठीण होईल. देशाला दुर्बलता सुद्धा येता कामा नये, म्हणूनच तमोगुणाच्या समाजाची आवश्यकता असतेच. शामळूपणा करून नुसते अहिंसा अहिंसा असे तोंडाने बोलून चरितार्थ चालत नाही. प्रत्येक देश हल्ली आपल्या सैन्य दलांवर अधिक खर्च करून बलवान व्हायचा प्रयत्न करीत असताना दिसत आहे. छत्रपती शिवाजी राजांचे काळातही ते क्षत्रिय असल्यानेच पराक्रम करून राज्य करू शकले व त्यांना राज्य करण्यासाठी श्री रामदास स्वामींनीही मार्गदर्शन केलेले दिसून येते. ही पूर्वापार परंपराच आहे असे दिसून येते. पूर्वीच्या काळी स्वधर्म प्रत्येक जण सांभाळत असे व त्या स्वधर्म सांभाळण्यात उदात्त हेतू दिसून येत असे. त्याचाच परिणाम म्हणून समाजातील सर्व वर्ण एकमेकांच्या उपयोगी पडून सर्वांची कामे सुरळीत पार पडत असत. सध्याच्या काळातही राजकारणी माणसे शाळा कॉलेजपासूनच उच्च नीचतेची भावना जागृत करून गैरसमज करून देताना दिसतात.
तुम्ही अशा वादात शिरण्याची गरज नाही. भगवंत हा एक थोर रचनाकर्ता आहे. त्याच्या सर्वच रचना अघटित आहेत. मनुष्य जन्माचाच विचार केला तर तुमच्या हे लक्षात येईल की जेव्हा एखादा जीव निर्माण होतो त्यावेळी त्याची मूळ पिंड ही अवस्था असते. ती अवस्था एवढी बारीक असते की त्यावेळी त्या पिंडाच्या पुढील स्त्री पुरुष अवस्थेची जीवनाची कल्पनाही करता येणार नाही. सर्वसाधारणपणे पुरुषाचा पिंड सुरुवातीला ज्वारीच्या दाण्या एवढा असतो, तर स्त्रीचा पिंड हा बाजरीच्या दाण्या एवढा असतो. ती अवस्था पाहून मनुष्याला पुढील काळात जन्माला येणाऱ्या स्त्री पुरुष व्यक्तीचे कोडे सुटत नाही. त्या पिंडाची जशी हळूहळू वाढ होत जाते तसे त्या पिंडाला स्त्री किंवा पुरुष असे ओळखले जाते. खरे पाहता हा निर्माण होणारा पिंड पूर्णतः स्वतः निर्माण होऊन या भूमीवर जन्म घेऊन स्वतःचे जीवन जगू लागतो. परंतु समाज आणि कुटुंब संस्थेच्या प्रथेप्रमाणे याच जीवाचं इतरांशी आई वडील, भाऊ बहीण इत्यादी नाती जुळवली जातात. या प्रत्येक जीवाच्या प्रारब्धाप्रमाणे ज्याचे त्याचे जीवन कार्य चालू होत असते. प्रत्येकाचे निरनिराळे व्यक्तिमत्व तयार होत जाते. त्यातूनच घराघरात वाद, प्रेम निर्माण होते. असे सर्व असूनही एक गोष्ट मात्र फार सिद्ध झाली आहे की सर्वसाधारण एकाच मातेच्या कुशीत जन्माला आलेल्या भावांचे कुठेही सख्य दिसून येत नाही. वृद्ध आईवडिलांना सांभाळण्यावरून घराघरात वाद दिसून येतात. सख्खे भाऊ अशावेळी शेजाऱ्यांच्या सारखे बाहेरून बाहेरूनच वृद्ध आईवडिलांची केवळ चौकशी करताना दिसतात. काही वेळा मात्र शेजारी सुद्धा अशा भावांपेक्षा चांगले वागताना दिसून येतात. मी हे सर्वत्र पाहत आलेलो आहे, म्हणूनच तुम्हाला हे सर्व सांगू शकत आहे. आजपर्यंत श्री ज्ञानेश्वर व त्यांचे भाऊ बहीण हेच फक्त सर्व समाजात अतिशय वैशिष्ट्यपूर्ण जीवन जगले आहेत. त्यांचे आईवडील अतिशय लहान वयात त्यांना सोडून गेले तरी त्यांच्यात कधीही अंतःकाळापर्यंत वाद झाले नाहीत. सर्व भावंड एक प्रेमाने एकत्र राहत होती. श्री ज्ञानेश्वरांनी तर केवळ 2 वर्षांनी मोठ्या असलेल्या निवृत्तीनाथाला आपले गुरु मानले व सदैव त्यांना मान देऊन आपले कार्य केले. बालवयात श्री ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून काढून फार मोठं चिरंतन कार्य केलं आहे. श्री ज्ञानेश्वरांनी कार्य पूर्ण झाल्यानंतर लगेच आपल्या निवृत्तीनाथ गुरुरायाच्या परवानगीने समाधीसुद्धा घेतली. या समाधीचे वैशिष्ट्य म्हणजे ती समाधी अजूनही आहे तशीच आहे. म्हणूनच ती समाधी संजीवन समाधी नावाने आता ओळखू जाऊ लागली आहे.
ती कधी नष्ट होणार नाही. याचाच अर्थ आजही श्री ज्ञानेश्वर तिथे शरीराने पूर्वीप्रमाणेच आहेत. ते देवरूप असल्याने त्यांना अन्न पाणी लागत नाही व ते भक्तांना अनुभवायला येतात. भक्ताचे भाव जेवढे उच्च दर्जाचे असतील तसे अनुभव त्यांना येतच असतात. त्यांनी समाधी घेतली असली तरीही ते प्रत्यक्ष देहदर्शन सुद्धा तशाच उच्च दर्जाच्या भक्ताला देऊ शकतात. त्याबाबत संत एकनाथांचे उदाहरण सर्वांना ठाऊकच असेल. त्यांना तर श्री ज्ञानेश्वरांनी स्वप्नात जाऊन माझे तुझ्याकडे काम आहे, तू मला भेटायला ये असे सांगितले. त्याप्रमाणे संत एकनाथ आळंदी क्षेत्रात त्या काळी जंगल होते, तिथे श्री ज्ञानेश्वरांच्या समाधीचा शोध घेण्यासाठी आले. अखेरीस तिथे त्यांना त्या समाधीचा शोध खूप प्रयत्नानंतर लागला. समाधीच्या बाहेर त्यांना एक आडवी शिळा लावलेली दिसली. ती त्यांनी बाजूला काढून आत प्रवेश केला. तिथे श्री ज्ञानेश्वरांचे प्रत्यक्ष दर्शन त्यांना झाले. त्यांनी संत एकनाथांना मार्गदर्शन केले व स्वतःच्या हाताने ज्ञानेश्वरीची प्रत त्यांना देऊन पुढील जीवनात तिचा प्रसार करायला सांगून तसे आचरण करायलाही सांगितले. आज आपण भाग्यवंत आहोत म्हणून ज्ञानेश्वरीसारखा पवित्र धर्मग्रंथ आपल्याला लाभलेला आहे. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ तसा पाहिला तर खूप अभ्यासनीय आहे. त्यामुळेच आजपर्यंत तिचा अभ्यास करून खूप लोकांनी तिच्यावर अर्थपूर्ण त्यांच्या त्यांच्या परीने ग्रंथ लिहिले आहेत. तर काही मंडळींनी अभ्यास करून त्यावर प्रवचने करून तिचा प्रसार केला आहे. धर्मशास्त्र असे आहे की ज्यांनी अशा धर्मग्रंथाचा अभ्यास करून त्यावर नवीन पुस्तके लिहिलीत किंवा प्रवचने केलीत व त्यांच्या प्रसार कार्यात प्रामाणिक प्रयत्न केलेत त्यांची सेवा ईश्वरचरणी रुजू होत असते. परंतु काही मंडळींनी या अभ्यासाचा उपयोग पुस्तके छापून व प्रवचन करून स्वतःच्या स्वार्थासाठी केला व त्यातून खूप उत्पन्न गोळा केले, त्या सर्वांना शासन होत आले आहे. अजूनही असे प्रयत्न काही माणसे करताना दिसतात, हे योग्य नाही. असा केवळ अभ्यास केल्याने ती माणसे आपली पात्रता खूप उच्च झाल्याची समजू लागतात. अखेरीस भगवंताला आमच्यासारख्यांना हे सर्व नजरेला आणून द्यावे लागतेच. हा प्रकार जर असाच चालू राहिला तर ही माणसे समाजात गुरुपदाला जायचा प्रयत्न करू लागतात. गुरुपद मिळवण्यासाठी जे गुण व जी पात्रता लागते ती केवळ एखादा धर्मग्रंथ अभ्यासून मिळत नसते. असे घडू लागले तर धर्माची सर्व घडीच विस्कटून जाईल. भगवंताने त्या तक्रारीची निश्चितच नोंद घेतलेली दिसून येत आहे. त्यामुळेच ही नुकतीच काही आधुनिक संत बनू पाहणारी माणसे मागे पडलेली आहेत.
आमच्यासारख्यांना अशा गोष्टी भगवंताला कळवण्याचा अधिकार आहेच. हा अधिकार पुजाऱ्यांना नसतो. शास्त्राला आव्हान करणाऱ्यांना अखेरीस धुळीस मिळवावेच लागते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.